हाय, नमस्कार मित्रांनो. आज आपण किल्ले पन्हाळगड या ठिकाणी आलो आहोत. तर तीन दरवाजा हे जे किल्ल्याचं मेन गेट आहे, मेन दरवाजा आहे, हा दरवाजा कसा आहे, किती प्राचीन आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतोय. चला. तर हे तीन दरवाजाच्या आतील हा जो भाग आहे, इथं तुम्हाला दगडी काम दिसेल, काही खांब दिसेल, जे पूर्ण दगडामध्ये भव्य असे हे असणारा किल्ल्याचा जो भाग आहे, खूप प्राचीन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील असणारा हा जो किल्ला आहे, तर रोजच्या रोज पर्यटक शिवप्रेमी या पन्हाळगडाला भेट देतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील असणारा हा जो किल्ला आहे हे पाहण्याचा अनुभव घेतात. सध्या काही डागडुजीचं काम सुरू आहे. तर मित्रांनो, असा असणारा हा जो पन्हाळगडावरील हा जो किल्ल्याचा काही भाग आहे जो अवशेष रूपामध्ये या ठिकाणी दिसून येईल. अजूनही इतिहासाची साक्षी देणारा हा जो किल्ला आहे, आपलं अस्तित्व टिकवून आहे. या ठिकाणी काही किल्ल्याचं डागडुजीचं काम सुरू आहे. खूप भव्य आणि दिव्य असणारा हा जो पन्हाळगड आहे, हे पहा, याला तीन दरवाजा म्हणतात की जो असणारा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची साक्ष म्हणून आजही या ठिकाणी डोलायमान उभा आहे. या तीन दरवाजातून बाहेर जाताना हा जो मेन दरवाजा आहे, इथून तुम्हाला या किल्ल्यातील ही जो बाहेरचा भाग आहे, भव्य आणि दिव्य असणारा, अतिभव्य असणारा हा प्राचीन किल्ला मी तुम्हाला माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यातून तुम्हाला हे दृश्य कैद करतोय. तर हा असणारा तीन दरवाजातील हा जो मेन दरवाजा आहे, जिथून पन्हाळगडावरती जावं लागतं, असा असणारा जो तीन दरवाजा. तर मित्रांनो, ज्यावेळेस सिद्धी जोहरच्या सैन्यानं पन्हाळगडाला वेढा दिला होता आणि ह्या वेढ्यातून महाराज युक्तीनं सुखरूप निसटले होते, हे तुम्हाला याची तरी हा इतिहास तुम्हाला माहीत आहे. ज्या ठिकाणी महाराज विशाळगडाकडे रवाना झाले त्यावेळी सिद्धी जोहरचं असणारं जे सैन्य आहे ते महाराजांचा पाठलाग करत होतं. परंतु बाजी प्रभू देशपांडेंनी पावनखिंड जी बाजीप्रभूंच्या बलिदानानंतर त्या खिंडीला नाव देण्यात आलं पावनखिंड. त्या पावनखिंडीचा पराक्रम तुम्हाला इतिहासामध्ये तुम्ही वाचलाय, ऐकलाय. तर असा हा इतिहासाचा साक्षी असणारा हा जो पन्हाळगड किल्ला आहे तो जवळून पाहण्याची संधी मला आज लाभली आणि या किल्ल्याचं दर्शन तुम्हाला घडवावं असं मला वाटलं. तर मित्रांनो, जर तुम्हाला शिवाजी महाराजांचा पराक्रम, त्यांनी केलेला रणसंग्राम आणि स्वराज्य निर्मितीसाठी केलेलं बलिदान जर तुम्हाला बघायचं असेल, आठवायचं असेल तर नक्की तर नक्की तुम्ही हा पन्हाळगड पाहायला या. खूप सुंदर आणि निसर्गरम्य असणारं हे जे वातावरण आहे आणि भक्कम असणारी ही किल्ल्याची तटबंदी अजूनही प्राचीन काळापासून इतिहासाची साक्ष म्हणून उभी आहे. तर या किल्ले पन्हाळगडाचं संवर्धन करण्याचं काम या ठिकाणी नगरपालिका करत आहे. अतिभव्य असणारा हा किल्ला तुम्हाला माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अनेक हौशी पर्यटक, इतिहासप्रेमी हा असणारा पन्हाळगड पाहण्यासाठी दिवसेंदिवस येत असतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जी शौर्यगाथा आहे ती आपल्या डोळ्याने अनुभवण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, असा असणारा हा जो पन्हाळगड आहे, हा पन्हाळगड तुम्हाला कसा वाटला आणि जर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल आणि आपण माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.